अरे बापा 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 बापा, किती कचरा करून ठेवला सोन्यानं. हा एवढा मोठा झाला हा सोन्या घोडमे, पण तरी सुधरत नाही. त्याला कचराच कचरा लुटून दिला पलंगाच्या खाली. झाली का हो काम? हा सुनीता काय करून राहिली हो? ओ my बाई पद्मा, ये ना मग पद्मा, ये ना, ये ना माय बाई, कशी काय चक्कर मारला हो? अव काही नाही, उद्याची हरितालिका आहे ना हो, तर काही तयारी तर दिसते नाही मला ती, काही ब- बाजारात राहणार लागते की नाही हरतालिकेचा? अव हो ना, उद्याची हरतालिका आहे अ, म्हणूनच तर बाई बाई पलंगाच्या खालून इकून तिकून झाडून राहिली. अहो असा कचरा करून ठेवला व सोन्यानं, बरं कसा कचरा करून ठेवला. म्हटलं बाई उद्या साफसफाई काही करू होत नाही आपलं करणं, उपासाच्या दिवशी थकून जाते हो जीव. आणि त्या उपास आहे कसं, मी काही फराळाचही करत नसतो, अन बाया खातात बाई उसळ हे ते, मी नसतो करत काही, मी फक्त असे फल फ्रूट खातो. म्हणून म्हटलं जसं मग आताच म्हटलं साफसूफ करून घ्या, उद्याची हरतालिका आहे. अं, बाजार राहिला बिचारे आणायचा, जा लागेल आणायला बाजार. अं, ती आणले का लगेच सगळं सामान आणलं, बेलपुडा वनस्पती सगळं आणलं काय? आजकाल सगळं इकतच भेटते माय बाई. पहिल्या काळात तर आपण जात जाऊ का हो तोडायला, आता कुठे हो, आता तर सगळं इकतच भेटते. नाही व माय बी राहिलं ना बाई घेणं. तुला सांगतो सुनीता, शांताबाई गेली म्हटलं आणायला बाजार, शांताबाई बबिता आणि गंगूबाई तोंडापुरती म्हटलं नाही म्हटलं सुनीता आपल्याला. आणि पाय ना आता शांताबाई आपल्याला दूरच लोटायला लागली बरं इतक्यात. आणि ते बबिता बी, आता बबिताच्या घरात राहायला गेली शांताबाईच्या, त्याचं एकच लय, त्याचं लय एक झालं बाई. आणि ते गंगूबाई बी आपल्याला लगे म्हणत बी नाही आणि आपल्याशी बोलत बी नाहीत. नाही व असं नाही आहे म्हणा, शांताबाई नाही आहे तशी. आता अशीन काही कामात नाही त्यांना लक्ष नशीन राहिलं शांताबाईचं. शांताबाई तसं नाही करत काही पद्मा. अं, जाऊ दे ना मग, आपण दोघी चाललं जाऊ, चालतं काय? हा अं, तशी बी माय कामं झाली आता, एवढं गोळा कुंजा भरतो, चाललं जाऊ. तुझं काही राहिलं काय? अं, चाल ना मग, चाल. कामं काय व, कामं तर केले तेवढे कमीच आहेत. अं, चाल मग घे पटकन आवरून चाललं जाऊ.
चाल ना मग बबिता, याच दुकानातून घेऊ ना. अं, याच दुकानातून घेत असतो मी हमेशा. आता इथं लाईना लाईना लेकरायचे कपडेही भेटतात आणि साड्याही भेटतात आणि भाव बी आपल्याला म्हणजे पद्धतशीर लावतो. ते या दुकानातून घेऊन घेऊ मग, जास्त काही फिरायला पुरत नाही.
अं, हो का हो शांताबाई, अं, तुमच्या वैकीच आहे ना दुकान, मग काय घोर आहे. आणि चाल ना मग चाल, पिंकीला फराक घेऊन घेऊ. आणि काय साडी घ्यायला लागते का मग गंगूबाईले? गंगूबाई प- साडी घेऊन राहिला का प्रियासाठी? अहो हो ना बबिता, पहिली हरितालिका आहे ना हो तिची, तर साडी आणि मेहंदीचा कोन, बांगड्या आणि सगळंच आणजा म्हणे आई. तर मग सगळंच घेऊन घेऊ, साडी घेऊन घेऊ पहिले आणि त्याच्यावर मग माहिती मॅचिंग घालतात पोरी, मॅचिंग आणजा म्हणे आई मला बांगड्या हे ते. तर म्हटलं बरं बाई बांगड्या घेऊन घेऊ मग. आणि लगेच ते का हो शांताबाई, मग आता आलो तर मग ते बेल फुल आणि गणपतीची खाली मूर्ती गिरती पाहून घेऊ.
अं, हो, गणपतीची मूर्ती चांगली भेटली तर पाहू, नाही तर मग तो बबन्या की विचारे भल्ला नाक लावते, असंच काऊन आणला आई तसाच काऊन आणला आई. अं, पाहतो मग मी, नाही तर मग सकाळून बबन्याला पाठवून देईन.
बरं पहिले आता हे हे घे आपलं घेता घेताच लय टाईम होते व, हे तर घेता घेताच आपला व्हिडिओ संपून जाते. अं, चला मग घेऊन घेऊ, साडी घेऊन घेऊ आणि लगे हरतालिकेचं सामान घेऊन घेऊ.
दाखव रे भाऊ, चांगल्या चांगल्या साड्या दाखव बरं आम्हाला, चांगल्या चांगल्या साड्या दाखव, नवीन नवीन डिझाईनच्या दाखव. हां
अं, नवीन डिझाईनच्या. बरं मावशी, काठापदराच्या पाहिजेत का वर्कच्या पाहिजे? म्हणजे सांगा तसं मी कशा आणतो आणि किती रेंजपर्यंत पाहिजे?
अरे बापा दाखव ना आता, रेंजचं काय आता, दाखव चांगली हजार बाराशे लोक दाखव. अन नवीन डिझाईन दाखव आहे की नाही शांताबाई? आजकालच्या पोरीसोरीच्या हिशोबाने दाखव बापा, काठापदराच्या काही दाखवू नको, नवीन डिझाईनचे दाखव.
का रे ते किसना भाऊ नाही आहेत का रे दुकानात? ते किसना भाऊ असले की बरोबर दाखवतात, काहीच नाही सांगा लागत.
आ, कि किसना भाऊ सुट्टीवर आहेत. मी दाखवतो ना तुम्हाला मावशी, नाही थोडी म्हटलं तुम्हाला, फक्त विचारलं बा तुम्हाला कशी पाहिजे काय पाहिजे तर.
अरे नाही रे, म्हणजे असं नाही म्हणायचं मला, जसं ते आमच्या वैकीचे आहेत की नाही म्हणून म्हटलं.
असं असं बरं बरं दाखवतो ना, दाखवतो तुम्हाला. हे पहा मावशी, अं, या साड्या पाहून घ्या, सगळी लेटेस्ट डिझाईन आहे. अं, याच्यातली पहा कोणती आवडते, जी आवडत असेल ते बाजूने काढून टाका.
पाय बा गंगू, तुला एखादी पसंत नाही का यातली तर पाय ना बबिता, एखादी घे ना साडी.
आई ही घे ना आई, मस्त आहे पिवळ्या कलरची, मस्त वाटून राहिली, त्यावर पिवळा कलर बी नाही आई. नाही हो बाई पिंके, तुले काय आहे माय बाई, राजा रे दिवाई. नाही माय बाई, मला लय साड्या आहे शांताबाई, मी नाही घेत.
अहो घे ना बबिता, घे ना एखादी साडी. आता अं, घर बांधलं वास्तू गिस्तू करायला लागेल तर का माहिती नेशेले, मस्त काटापदराची चांगली वाटते व.
नाही हो शांताबाई, वास्तुकली की नाही ऐरच देतात हो, त्यातली एखादी घालून घेईन कोणती बी. आता नाही बाई पैसे खर्च करत, पहिलेच लय नळा बाई पैशाची शांताबाई.
हे पाय असं करतो, तशी बी मला तुला वास्तुकला साडी घ्याच लागेल, मग अं, याचं बिल मी देऊन देतो, तू फक्त पसंत कर.
नाही हो शांताबाई, नाही माय बाई, किती तर तुम्ही मदत केली माई, पहिले किती मदत केली बाबा बाबा, आता नाही बाई, आता काही गरज नाही ऐरण गिरा नाही शांताबाई. तुम्हाला काय ऐरण आणायला लागते हो, किती तर मदत केली तुम्ही, ऐरापासून काय आहे?
ते अलग असते, मदत केली तर वापस बी घेईन म्हटलं मी. मी काय सोडणार थोडी नाही तुले पैसे, पैसे कोणी सोडत नसते कोणी कोणाले, पण जे रीतिरिवाज आहे ते करावंच लागत असतात. चुपचाप पसंत कर, नाही तर मग त्या पोरीला पसंत करायला लावतो.
शांता काकू पिवळी घ्या, पिवळी माईसाठी पिवळी घ्या, पिवळी आवडली मला.
बरं बरं पिवळी. अ भाऊ ते पिवळी बाजूनं काढतो आम्ही. हा केवढ्याची आहे पिवळी साडी?
पिवळी मावशी साडेबाराशे रुपयाला येऊन जाईल.
एकच भाव आहे का रे त्या दुकानात? हा जरा बराबर लाव ना, ते तिकडला कलर आहे की तो निळ्या काटात ती आवडली मला, ते मी ठेवतो मग, मग जोडीच होऊन जाते ना. शांताबाई तू इकडली ठेव ना मग, ही राणी कलरची, मग तीन बरोबर तिघली होऊन जात आपल्याला. हा पाय तिन्हीचे भाव सांग बराबर आम्हाला, आम्ही तिन्ही घेतो.
हो रे गड्या, आम्ही तिन्ही घेतो. मग मला तसे थले साड्या आहेत म्हणा, माझ्या दोघी घेऊन राहिल्या तर घेतो म्हटलं मी बी मग, पण बरोबर सांगा साडेबारा साडेबाराशे रुपये लई होऊन राहिले साडीच्या मानानं, एवढा काही कपडा काही एवढा त्या मानानं वाटत नाही मला चांगला.
तुम्ही पसंत करा मावशी, मग लावून बरोबर भाव. आणि अजून काही अजून दाखवायची का साडी?
अरे डिझाईनची दाखव ना आता, डिझाईनची दाखव आता. ह्या आमच्या बायासारख्या बायाला झाल्या बाबा, आता पोरी सोरीच्या हिशोबानं दाखव जरा त्या मनानं.
हे पहा मावशी, एकच नंबर साडी आहे, लेटेस्ट डिझाईन आहे, लेटेस्ट फॅशन आहे, लय चालून राहिले. मॅचिंग ब्लाऊज आहे, बॉर्डरही मस्त आहे. पण आता हे हे डिझाईन डिझाईनचे ब्लाऊज आहे वर्कचे, हे खूप चालून राहिली. त्यात तुम्ही काही काही बाया लांब बायाच्या शिवत्या, लंब्या बायाच्या, काही काही बाया लहान बायाच्या शिवतात. ब्लाऊजही एक नंबर आहे आणि ज्याला कोणाला घेसान त्याला एक साडी आवडीनच ही. कलरही मस्त आहे, लागेल त्याच्यात तुम्हाला कलरही दाखवतो मी.
हो हो शांताबाई, मस्त आहे बिचारी साडी का हो, टाकल्याबरोबर माडव्यातच भरली.
हो हो मस्त, खरंच मस्त आहे, कलरही मस्त आहे आणि अबोली कलर आहे, मस्त हिरवे काठ आहेत, हिरवं ब्लाऊज आहे, प्रियाच्या अंगावर उठून दिशीन गंगू, हेच घे.
अं, खरंच हो शांताबाई, साडी लय खास आहे बिचारी, मस्त साडी आहे. काय आपल्या तिन्ही साड्या दाबलं साडी त्या. केवढ्याची आहे भाऊ साडी हे?
दोन हजाराची आहे मावशी, कॅटलॉग पीस आहे, याच्यात भाव होणार नाही बरं. दोन हजाराची आहे, एकच भाव आहे याचा.
असं नको करू गड्या, आता इतके त्यावरून कपडे घेऊन राहिलो आम्ही, अजून या पोरीला फराकही घ्यायचा बाकी आहे. असं करशील तर मग कसं करा तूच सांग आता. असं नको करू गड्या, दाखव या पोरीसाठी फराक दाखव आणि या चारी साड्या बाजूने ठेवून दे.
मरे ते बाहेर टांगेला त्यातलाच पाहिजे तो ब्ल्यू कलरचा, मला दाखवू नका लय मोठे फराक, तो चावडला होता मला, मी पहिल्यांदा आली होती तर. काय कशी आहे थांबल्यावानाची. अं, नाही रे भाऊ, दाखव ना पाच सहा फराक दाखव ना, आणि त्यातला एखादा पाहू मग आम्ही इले का हाय. आई नाही म्हटलं ना तुले, तर टांगेला तोच पाहिजे मला, जाय नाही तर मग मी फराकच नाही घेत.
बरं बरं तोच दाखव रे बाबा दादा, तोच दाखवतो बाहेर टांगेला कोणता म्हणते ब्ल्यू कलरचा, तोच दाखव.
हे पहा, हाय एकदम मस्त फराक आहे. अं, उठून दिशीन पोरीच्या अंगावर, पोरगी गोरी आहे, कलर एक नंबर आहे. हे चार पाच कलर होते, चार पाचही कलर गेले. याच्यात अलग अलग कलर बी आहे, पण हा कलर लय चांगला चालून राहिला.
हा, हाच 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 पाहिजे मला. काय बाई किती साजरा दिसून राहिला, किती मस्त दिसून राहिला, लय मस्त आहे. असा माझ्या कोणाच मैत्रीण पाशी नाहीये. हाच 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 पाहिजे मला, हाच पाहिजे. <laughs> अबा अबा पिंकी, फाटला तो फराक, फाटला ना अ पोरा, दुसरा आण रे. हा फाटेल फराक आणला का आम्हाला दाखवले बापा, ते बाहेर टांगू टांगू फाटला पिंकी तो फराक, त्याला एक बाईच नाहीये.
अरे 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 फाटेल नाही आहे तो मावशी, फाटेल नाही आहे तो, ते एकच बाई आहे त्याला, एक बाई नाहीच आहे त्याला.
अम्माय असं कसं नाही, एकच बाई आहे एक बाई नाहीये काहून? दुसरी बाई काहून नाही शिवली? मग काय कपडा कमी पडला होता का दुसरी बाई शिवेले?
अरे मावशी, कपडा कायले कमी पडीन, फॅशन आहे आजकालची फॅशन.
अमाय हे कोणती फॅशन आहे बापा? आणि केवढा आहे बापा तो फराक?
साडे नऊशेचा आहे तो फ्रॉक, आणि हेच फॅशन चालू आहे आता, असंच घालतात पोरी. गेला तर तुमचा जमाना.
ओ my बाई, साडे नऊशेचा फरक, आमच्या साड्यापेक्षा फरक महाग आहे. हा बांडकाच बांडका, खालून नाही बांडका, आणि त्याला बाई बी नाही एक, आणि काय काय एवढं कसे काय? नाही नाही, एका बाईचे पैसे कापून घेऊ शांताबाई, एका बाईचे पैसे देऊच नको याले, एक बाई तर आपल्याला घरी लावाच लागेल की नाही मग? नाही ना गंगा काकू, ते एकच बाई असते बरं, त्याला तुम्हाला समजत नाही बरं, बांधका नाही येतो त्याला शॉर्ट म्हणतात, आणि ते ती एकच बाई असते, आणि एकीकडून पट्टा असते इकडून, ते तुम्हाला नाही समजत तसं.
<laughs> आता माय गंगू ते आता पद्धत आहे ना, माय पाहत नाही टी व्हीत आता अशीच फॅशन निघाली ना. अ माय बाई, लहान लेकरं नाही मोठ्या बाया बी घालतात, तुला सांगतो. ते ब्लाऊज लेकच बाई शिवतात बिचारा, लंबीच्या लंबी सटांग, एकाकडून काहीच नसते, उघडीच असते ती.
माय बाई, मी तर पहिल्यांदाच पाहिलं माय बाई हे असं कायच्या बाई. पिंकी असं कायच्या काही घेऊ नको काय, चांगला पद्धतशीर फराक घे. भाऊ जर चांगला दाखव बरं दुसरा, दोन्ही बाया असते तसं दाखव चांगला लंबालाच का. आता मोठी मोठी होऊन राहील ना असे कपडे घालतं काय ते बाबा कल्ला करतील पिंकी.
जाय मग, मी फराकच नाही घेत. अशीच करतो तू कधी बी माया मनाला घेऊच नाही देत. तुला समजत नाही काय नाही कोणती मोठी झाली मी का? माया काय कोण झालं काय? नाही नाही, मी हाच फराक घेतो, नाही तर मी घेतोच नाही.
बरं बरं बापा, चुप बसो बबिता, तुला नाही समजत. घालतात ना पोरी सोरी आजकाल असं. हा बाय हात दे फराक, पण की नाही सगळ्याच्या भाव पद्धतशीर लाव गड्या. कसं ते दुकानाशी आम्ही दुसरीकडे जात नाही, ते दुकानात सगळं काही भेटते म्हणून आम्ही इथंच येतो बापा. पद्धतशीर भाव लावशील तर मग आम्ही येऊ बापा डबल नाही तर मग आम्हाला दुकान बदला लागेल, तुला सांगतो. साड्याचे भाव पद्धतशीर लाव आणि फराकाचे भाव पद्धतशीर लाव. साडे नऊशेचा फराक नाही आहे तो, मला काही मॅट नको समजू तू. मी सारा बाजार हिंडत असतो बरं. साड्या बरोबर लाव बापा, दोन हजाराची साडी नाही आहे ती. ह्या बी साड्या काही साडेबारा साडेबाराशे रुपयाच्या नाही आहेत. पद्धतशीर भाव सांगशील तर दे, नाही तर राहू दे, चाललं मग आम्ही, आम्हाला टाईम होऊन राहिला.
आता काय भाव करू मावशी, सगळ्या कपड्याचे तुमचे सहा हजार सातशे रुपये होऊन राहिले बा. आता याच्यापेक्षा मी काय कमी करू? वरचे सातशे रुपये नका देऊ, सहा हजार तर द्या.
ओ my वो, सहा हजार! राहू दे माय शांताबाई, मला नाही घ्यायला का बरं बाई कपडे गिपडे आणि त्या पिंकी लोक घेऊ. नाही नाही, तुम्ही तुमच्या साड्या घ्या फक्त. एक साडी घ्यायला आलतो फक्त प्रियाची, का लांब लांब आहे बिल.
नाही गड्या, लय होऊन राहिले हे, लय होऊन राहिले. पाच हजारात सगळं देशील तर बोल, एकच बोला असते माई. मला कसं घ्यायचं आहे आणि तुला द्यायचं आहे. पाच हजाराच्या पुढे मी एक रुपया वाढवत नाही आणि तू कमी कर कमी करत नाही. बोल मग, पाच हजारात मान्य आहे का तुले? मला माहीत नाही फरक केवढ्याचा आहे आणि साडी केवढ्याची आहे. पाच हजार म्हणजे पाच हजार.
मावशी एवढा फरक नसते पडत, तुम्ही कोण्याही दुकानात जा, एवढा फरक पडूच शकत नाही. पाच हजार तुम्ही डायरेक्ट तुम्ही दोन हजार रुपये कमी करून राहिले ना, सतराशे रुपये वरचे तुम्ही कमी केले, पहिलेच तर कमी करून सांगितले होते तुम्हाला. नाही नाही नाही, साडेपाच येऊन जाईन मावशी, पाच हजारात नाही येत.
राहू दे मग, चाल बा शांताबाई दुसऱ्या दुकानात चाल, जाऊ दे. तसं बी फरक काही आवडला नाही बाई मला, काय चामेल घेते बाई पिंकी.
हाय पाय गड्या, तुला परवडत असेल तर दे, नाही तर राहू दे. तुझे नुकसान नाही झालं पाहिजे, बराबर आहे की नाही? पाय मग परवडत असेल तर दे तुला, नाही तर राहू दे.
काय मावशी, पाच हजाराच्या वर काहीतरी सेंटी फोडा, पाच हजार दोनशे तर करा.
हम्म, पाय गड्या, आता माहिती आहे काही इच्छा नव्हती बापा, आता पाच हजार म्हणजे पाच हजारच होती, पण जाऊ दे आता कसं एवढं घुमायला पुरत नाही, जाऊ दे. घे मग, कर सगळं पॅक कर. चाल, बिल कुठे द्या लागते? काउंटरवर द्या लागते काय?
हो हो मावशी, बरं करू मग पॅक सगळे चारी साड्यां फराकही.
हा कर, पण काय भावात नाही बसला गड्या तू, मला नाही पडला हा भाव. आता शांताबाई बोलली म्हणून जाऊ दे आता.
जाऊ दे बे गंगू, जास्त घुम्या फिरायला पुरत नाही ना अजून, मग फिरू फिरू हे होते. जाऊ दे, शंभर दोनशे इकडे का तिकडे, एवढं तेवढं पाहायला पुरत नसते नफा तोटा.
हा ना मग तेच ना शांताबाई, तू बोलली म्हणून मी काही बोलली नाही. चाल रे भाऊ दे बरं, कर बरं त्या कामाला अजून खरेदी करावं लागते. चल इथून अं, घेऊन घेऊ अं, बेलाचा पुडा घेऊन घेऊ ना, वनस्पतीचा पुडा आणि हारा फुलं घेऊन घेऊ.
काय पाहिजे ताई, काय पाहिजे तुम्हाला? वनस्पती, हरतालिकेचं सगळं सामान, ओटीचं सामान सगळं आहे आमच्या इकडे. या या आमच्याच दुकानात या.
हो तुझ्या दुकानात दे ना मग अं, वनस्पतीचे दोन पुडे दे आणि दोन बेलाचे पुडे दे. आणि हार केवढा केवढा लावला रे हा?
पन्नास रुपयाचा आहे मावशी तो हार, अं, झेंडूच्या फुलाचा, झेंडू शेवंती मिक्स आहे त्याच्यात.
बापा बापा, पन्नास रुपयाचा? काहीच्या काहीच भाव केले रे तुम्ही आजच्या दिवशी. एक दिवस भेटते तुम्हाला आणि उद्या मग उद्या डबल खाली उतरता. बरोबर सांगड्या.
राहू दे, हार देऊच नको, खुल्ले फुलं देऊन देतो तीस रुपयाचे. सुनीता, हार नाही पुरत, हाराचे भाव तर आसमान छुतात आज बापा बापा. राहू दे, तशी आपल्या इटातले झाड आहेत फुलाची, काही ते फुलं तोडून घेऊन घेऊ आणि काही हे फुलं घेऊन घेऊ. अव आपली इटा झाडं लय आहेत पद्मा, पण बाया ठेवत नाहीत ना. सकाळून चार वाजता उठतात बाया फुलं तोडायले, एकही फुल हाती सापडत नाही. आता मायाच घरी किती झाडं आहेत, आता मंदाच्या घरी किती झाडं आहेत, पण मंदा तर हात लावू देत नाही फुलाईले. होऊन जाते ना सुनीता, तीस रुपयाचे तू घे, तीस रुपयाचे मी घेऊन देतो, होऊन जाते तेवढ्यात.
का हो पद्मा, सुनीता, काय कुठे हिंडून राहिला हो तुम्ही?
माय शांताबाई, तुम्ही आल्या का हो बाजारात? आम्ही बाजार केला ना बाई हरतालिकेचा.
अहो हो ना, अं, गंगू आहे, मी आहे, बबिता आहे, साड्या घेतल्या आम्ही. त्या खरं तर प्रियासाठी साडी घ्यायची होती, पण आवडल्या तर तिघीने घेऊन घेतल्या. आणि तुम्ही कसं काय, तुम्ही आल्या काय मग? मला माहीत नाही बिचारे तुम्ही घेऊन राहिल्या. मग तुम्हाला आवाज दिला नसता का? मग संग मग चालू असतो.
काहून हो शांताबाई, माझ्या दारातूनच तर गेल्या तुम्ही. तुम्ही तुलसक म्हटले नाही तोंडापुरतं मला की चालू पद्मा, आता तुला काही घ्या लागते का काय? आता काय सांगा लागते तुम्हाला, अं, काय माहीत करावं लागते? आणि तुम्हाला माहीत नाही का हरतालिकेचं सामान सगळंच बाहेर घ्या लागते? मग तोंडापुरतं तुम्हाला म्हणा लागत होतं. आली असती ना मी तर उलसक नाही म्हटलं. नाही म्हटलं सुनीताला की शांताबाई आता आपल्याला इतक्यात काही कशासाठी विचारत नाही म्हटलं. मला वाटलं बाई तुम्हाला आम्हाला विचारायचं नशीन.
नाही व पद्मा, असं काहीच नाही माझ्या मनात, आणि तू असं काही ठेवू नको. मग मी घाई घाई आली पद्मा. आता ते बबिता आणि ते गंगू द्या प्रियाला ते मेहंदीचा कोण त्या घेऊन राहिला सामान कटलरीचं. मला तुम्ही दुरून दिसल्यासारख्या झाल्या, म्हणून म्हटलं जवळ जाऊन पाहिजे तर म्हटलं माझ्या आता पद्मा सुनीता हवे. असं काही नाही हो माय बाई माझ्या मनात. बरं बिचारे अबे, असं काही नाही, जवळ जाऊन दूरचं मी सगळे सारखंच समजतो. पण हा बाई उद्या माझ्या घरी पूजा करायला या दरवर्षी सारखं, नाही तर म्हणजे शांताबाईनं सांगितलंच नाही, शांताबाईनं म्हटलंच नाही, पहिलेच सांगून राहिली. हा माझ्या घरी या पूजा करायला उद्या. सुनीता, तुला माहिती आहे ना माझ्या स्वभाव.
शांताबाई, मला माहिती तुमचा स्वभाव कसा आहे, तर मी पद्माला तेच सांगू राहिली की तू मनात काही असं आणू नको, आता होतेच आहे कमी जास्त. हा जाऊ दे, घेऊन घ्या मग. तुम्ही घेतले काय हार फुलं वनस्पती घेऊन घ्या इथून, एका एका दुकानातून घेऊन घेऊ आपण, भाव बी केल्या जाते.
अरे मावशी, त्यात काय भाव करता? दहा वीस रुपयाचे पुढे आहे, पुढे आहे बाबा, त्यात काय भाव करता? पाच पाच रुपयाला लावू तुम्हाला आता.
अं, हो ना, घेऊन घेऊन इथूनच. बरोबर सांग रे, एकच तर दिवस असते तुम्हाला, उद्या तर फेकूनच देता रे मग. हा ढिगच्या ढिगं सोडतात ना, अं, सरे पानं फुलं वनस्पती सगळं टाकू टाकू देता, एका दिवसातच निरा धूम करून घेता. पन्नास पन्नास रुपये हारण, शंभर शंभर रुपयाला हार, हे काय भाव आहेत का रे? हा शंभर रुपये हाला शंभर हारा शंभर फुलं नसतात, दहा दहा फुलाचा हार शंभर रुपयाला लावतो का होय? हे इतकं लुटायला पाहिजे का देवाच्या नावानं?